dnyanpeeth पुरस्काराचा प्रकल्प आहे. एकोणीसशे पासष्टपासून ते दोन हजार बावीसपर्यंत ज्या लोकांना dnyanpeeth पुरस्कार मिळाला आहे त्यांचं हे सगळं कलेक्शन आहे. याच्यामध्ये तो dnyanpeeth पुरस्कारामध्ये तो कोणाला मिळाला आहे त्याच त्यासाठी त्यांचा फोटो दिलेला आहे, त्यानंतर कोणत्या साली मिळाला आहे, कोणत्या साहित्यासाठी मिळाला आहे आणि कोण कोणत्या भाषेसाठी मिळाला आहे, या सगळ्या प्रकल्पाची माहिती यामध्ये दिलेली आहे.
साधारणतः किती जे आहेत हे dnyanpeeth पुरस्कार दिलेले आहेत?
बासष्ट पुरस्कार झालेले आहेत आत्तापर्यंत मिळालेत दोन हजार बावीसपर्यंत.
पहिला पुरस्कार कोणाला मिळाला होता?
पहिला पुरस्कार हे बाय शंकर कुरूप यांना पहिला पुरस्कार मिळाला आहे एकोणीसशे पासष्ट साली.
आपल्या छंदाबद्दल काय सांगाल? कशी तुम्हाला ही आवड निर्माण झाली?
आवड म्हणजे मी शाळेत होते, त्याच्यामुळे मुलांना काय पाहिजे द्यायला पाहिजे याचं एक डोक्यात, कारण मुलं आजकाल पुस्तकं पूर्ण वाचन होत नाही, तर मग निदान हे चित्र बघितल्यानंतर ही थोडक्यात का होईना पण ही सगळी त्यांना माहिती मिळेल. आता हे जे आहेत हे साहित्य संमेलनांचे अध्यक्ष आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जे साहित्य संमेलनं झाली तर पहिलं साहित्य संमेलन हे अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झालेलं आहे आणि त्याचे पुणे इथे झालं आणि त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती रानडे. आणि हे जे ते साधारणतः एकोणीसशे एकोणपन्नासपर्यंतचे साहित्य संमेलनांचे अध्यक्ष हे केलेले एकूण बत्तीस आहेत.